सर्व मराठी उद्योजकांना Santosh Patilचा प्रणाम. मित्रांनो, मी उद्योजक होणारच ही संकल्पना घेऊन आणि गेली अनेक वर्ष हा प्लॅटफॉर्म महाराष्ट्रामध्ये उद्योजकांना उद्योजक बनवण्याचं काम करतोय, त्या उद्योजकांची मानसिकता बदलण्याचं काम करतोय. आणि ही मानसिकता बदलण्याचं काम समाजामध्ये अनेक संस्था करतात, त्यापैकीच एक सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट पण आहे. त्यांची जी प्रतिज्ञा आहे जी मराठी माणसाची मानसिकता बदलण्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच मी आपणा सगळ्यांना विनंती करतो की आपण उभं राहायचं आहे, आपला उजवा हात आपल्या हृदयाजवळ ठेवायचा. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण उभं राहायचं आहे. मी प्रतिज्ञा म्हणेन आणि ती प्रतिज्ञा आपण माझ्या मागे म्हणायची आहे. मी प्रतिज्ञा घेतो, माझ्या नंतर आपण म्हणायचे आहे. आपला उजवा हात आपल्या हृदयाजवळ ठेवायचा आहे. मराठी माणसाच्या मानसिकतेसाठी खूप महत्त्वाची प्रतिज्ञा आहे. मी मराठी माणसाशी एकोप्याने वागेन, त्यांना त्यांच्या उद्योगात, व्यवसायात आणि व्यापार उद्यमात सर्वतोपरी सहाय्य करेन. मी शक्यतो मराठी उत्पादकांचा माल विकत घेईन व इतरांनाही तसे करण्यास उद्युक्त करीन. मी नेहमीच आत्मविश्वासाने वागेन. माझ्या मराठी बांधवांच्या व्यापार उद्यमशीलतेकरता सतत प्रयत्नशील राहीन. श्रीमंती हे उद्यमशीलतेचे प्रतीक आहे, त्यामुळे अधिकाधिक मूल्याधारित भांडवल वृद्धी व अधिक अर्थार्जनासाठी माझी मानसिकता बदलेन. तसेच सामाजिक अर्थउन्नतीसाठी कटिबद्ध असेन. लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत राहील, तसेच धनविकास हेच माझे ध्येय राहील. एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. धन्यवाद.